KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
बसवराज पाटील यांचा काँग्रेसचा राजीनामा, भाजपात प्रवेशनामा. भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत बसवराज पाटील यांचा भाजपा मार्गावर प्रवासाला सुरुवात. मुरुम, तारीख 27. काँग्रेस नेते, माजी मंत्री तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष बसवराज माधवराव पाटील यांनी काँग्रेसचा राजीनामा देऊन भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. 3-4 महिन्यापासून चालू असलेल्या पाटील यांच्या प्रवेशाबाबतच्या चर्चेला अखेर पाटील यांनी पूर्णविराम देत आतापर्यंत झालेली चर्चा ही अफवा नसून ही सत्य असल्याची कबुली त्यांनी दिली आहे. पाटील यांच्या कार्यकर्त्यामार्फत आधी चर्चा पसरवण्यात आली, चाचपणी करण्यात आली आणि जनसामान्याचे मत जाणून घेऊन बसवराज पाटील यांनी काँग्रेसला राजीनामा दिला, अशी चर्चा जनतेतून होत आहे. बसवराज माधवराव पाटील हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे एक भारतीय राजकारणी आहेत. बसवराज पाटील हे मूळचे धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील मुरुमचे आहेत. ते 1999च्या विधानसभेच्या निवडणुकीत उमरगा मतदारसंघातून पहिल्यांदा निवडून आले. 1999, 2004मध्ये ते महाराष्ट्राचे माजी ग्रामविकास मंत्री होते. 2004च्या विधानसभा निवडणुकीमध्ये रवींद्र विश्वनाथ गायकवाड यांच्याकडून निवडणुकीत पराभूत झालेले ते स्थायी मंत्री होते. पुन्हा ते 2009 आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये औसा विधानसभा मतदारसंघातून विधानसभेवर निवडून गेले. 2019च्या निवडणुकीत ते औसा विधानसभा मतदारसंघातून अभिमन्यू पवार यांच्याकडून पराभूत झाले. 1999, 2004 महाराष्ट्र विधानसभा सदस्य, 11वी विधानसभा निवडणूक, आमदार उमरगा विधानसभा मतदारसंघ. 1999, 2004 ग्रामविकास मंत्री, महाराष्ट्र शासन. 2009, 2019 महाराष्ट्र विधानसभा सदस्य, 13वी व 14वी विधानसभा निवडणूक, दोन वेळा आमदार, औसा विधानसभा मतदारसंघ. 2020 अध्यक्ष, विठ्ठलसाई सहकारी साखर कारखाना. 2021 काँग्रेसच्या प्रदेश समितीचे कार्यकारी अध्यक्ष असा त्यांचा काँग्रेसमधील प्रवास होता. भाजप प्रवेशाने मुरुम शहरात मात्र तर्क वितर्क चर्चेला उधाण आले आहे. शहरात भाजप नसताना ज्यांनी भाजपचं रोपटं लावले ते कार्यकर्ते मात्र चलबिचल झाले असल्याची चर्चा नागरिकातून होत आहे. काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात ज्यांनी कमळ फुलविला त्या कार्यकर्त्यांनी कोणता झेंडा घ्यावे हाती अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पाटील यांच्या भाजप प्रवेशाने काँग्रेसची विचारधारा असणाऱ्या नागरिकांमध्ये नाराजी दिसून येत आहे. बसवराज पाटील यांच्या भाजप प्रवेशावेळी हर्षवर्धन पाटील, औसा आमदार अभिमन्यू पवार, सुरजितसिंग ठाकूर, तुळजापूर आमदार राणादादा पाटील, धाराशिव जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य, माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे, जिल्हा बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील, उमरगा जनता बँकेचे चेअरमॅन शरण पाटील, श्रीशैल उटगे, दिलीप भालेराव, प्रकाश आष्टे, विठ्ठलराव बदोले, भाजपा व्यापारी आघाडी जिल्हाध्यक्ष श्रीकांत मिन्यार आदींची उपस्थिती होती.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.